शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, एम.ए. मराठी भाग-१, सेमिस्टर पहिली, भाषिक अविष्काराची रूपे. सत्र 1, घटक 1, भाषिक आविष्कार. सारांश. संवाद किंवा संप्रेषण हे कोणत्याही भाषेचे प्रमुख कार्य आहे. भाषा ही समाज जीवनाला अपरिहार्य अशी गरज आहे. स्वतःची भाषा व बोली नाही असा एकही मानवी समाज पृथ्वीतलावर आढळत नाही. सामाजिक सहचर्याचा व्यवहार हा फार मोठ्या प्रमाणात भाषेद्वारेच घडत असतो. अनुभव व्यक्त करणे, जुने ज्ञान नव्या पिढीपर्यंत पोचवणे, नवे ज्ञान शोधून काढून ते पुढे उपयोगी पडेल अशा पद्धतीने त्याचा संचय करणे या गोष्टी भाषेच्या माध्यमातून शक्य असतात. कोणतीही विशिष्ट भाषा माणसाला उपजतपणे व जन्मतः अवगत नसते. ती त्याला शिकावी लागते. सुमारे 1.5 वर्षापासून ते 4 वर्षे या वयाच्या टप्प्यावर मानवी मूल भाषा शिकण्याच्या तयारीत असते. जगातल्या सर्व भाषा समान पातळीवर आहेत. कोणतीही भाषा शुद्ध अथवा अशुद्ध नसते. त्याचबरोबर श्रेष्ठ अथवा कनिष्ठही ठरवता येत नाही. अखंडपणे लाभलेल्या निसर्ग सान्निध्यातून प्रत्ययास येणाऱ्या अनुभवाविषयीच्या आपल्या संवेदनात्मक आणि भावनात्मक प्रतिक्रिया व्यक्त करण्याच्या गरजेतून मानवाला भाषेचा शोध लागला. माणूस चतुष्पाद असेपर्यंत भाषा निर्माण होणे अशक्य होते. तो द्विपाद झाल्यावरच भाषा निर्माण झाली, अशी एक उत्पत्ती मांडण्यात येते. कोणतीही भाषा प्रथम बोलण्यात आणि नंतर लेखनात येते. सध्या उपलब्ध असलेल्या लिखितावरून फार फार तर 6000 वर्षापर्यंतच लेखन परंपरा आपणास मागे नेता येते. मौखिक परंपरा मात्र अतिप्राचीन आणि दीर्घकाळ टिकलेली परंपरा आहे. समग्र लोकसाहित्य हा मौखिक परंपरेचाच आविष्कार आहे. दृकश्राव्यात्मकता हे मौखिक आविष्काराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. धन्यवाद.